श्रोते हो, बाप कोण असतोय, बाप काय करतो, बाप आपल्यासाठी किती तिळतिळ तोडतो, बाप आपल्यासाठी किती रात्रा जागतो, किती दिवस काम करतो, याचा कधी आपण विचार केलाय का? बापाच्या उपकाराची जाणीव ही आपण ठेवायची का, ठेवली पाहिजे का, याचं चिंतन कधी केलंय का? श्रोते हो, एका कवीनं त्याच्या श्राद्ध कवितेमध्ये लिहिलंय, स्वतःसाठी शर्ट घेऊ असं बापानं मनाशी पक्क केलं. लेकाच्या वाढदिवसाचं मनात येताच शर्टाच्या विचारांचं श्राद्ध घातलं. आई दिवस रात्र राबताना लेकरू तापानं फणफणलं. डोळ्यावरची झापड दूर सारून आईनं झोपेचं श्राद्ध घातलं. फाटकी बॅग पाठीला लावून बाबानं नव्या बॅगेचं स्वप्न पाहिलं. लेकाच्या कॉलेजच्या खर्चापुढं बाबानं बॅगेचं श्राद्ध घातलं. नेहमीच पाठदुखीनं आई त्रस्त, मन वॉशिंगमध्ये मन रमवून गेलं. लेकाच्या हट्टाच्या मोबाईल पुढं आईनं वॉशिंग मशीनचं श्राद्ध घातलं. बाबांची चप्पल पुरती झिजली, बुटाने मनात घर केलं. लेकाच्या स्पोर्ट्स शूजसाठी बाबाने बुटाचं श्राद्ध घातलं. आता बाप असतो वृद्धाश्रमात. आईनं केव्हा जग सोडलं. लेकरांच्या भविष्यासाठी जीवनाचं असं श्राद्ध घातलं. एके दिवशी लेक असा पिठाचं गोळ करत होता. यातनेच्या जीवनाच्या पिंडाचं रुबाबात श्राद्ध घालीत होता. पानाच्या तुकड्यावर घास ठेवून का का करीत तो उभाच होता. आई बापाच्या जगण्याचं श्राद्ध मृत्यूनंतर घालीत होता. कुठूनशा दोन कावळ्यांनी हसत हसत पिंडाला शिवलं. मृत्यूनंतर ही लेकराच्या आनंदासाठी आत्मसन्मानाचं त्याने श्राद्ध घातलं. श्रोते हो, आज असलेला माणूस उद्या असेल का माहीत नाही. हसणारा माणूस उद्या सोबत बसेल का माहीत नाही. अचानक जातं निघून कोणीतरी, कायमचं गेल्यानंतर तू रडलेलं त्याला दिसेल का माहीत नाही. सोबत राहून त्रास देऊन नंतर फोडशील हंबरडा, तो हे ऐकून परत येईल का याचं उत्तर नाही. म्हणून श्रोते हो, आहे त्याला जपा. नंतर कावळ्याला त्याला शोधून गेलेला माणूस भेटेल का हे सुद्धा आपल्याला माहीत नाही. नक्की आपण विचार करूया.